Vande Mataram. Good morning. आज आपला रविवार स्वच्छतेचा. तर आज आपण सोमनाथ इथे आलेलो आहे. आपले जे स्वच्छता अभियान आहे हे 2 दिवस सोमनाथसाठी असतात, रविवार आणि बुधवार. प्रामुख्याने आपण आता सोमनाथच्या जो धबधबा आहे तिथे आपण आता आहे. हे जे झुडपी जंगल आहे ते सगळे वाढलेले आहेत. हे असे म्हणजे याची वाढ होऊन ते सगळे धबधब्याला बुजवण्याचं काम करतात. आता ही वेली आपण मागं बघू शकता, ही वेली इथे इकडे आली, म्हणजे असं सगळं हे येऊन हे पूर्ण बुजवत असतात. त्याचं अस्तित्व नष्ट करण्याचं काम कुठेतरी झुडपी जंगल करत असतात. तर आज आता समोर उन्हाळा आहे, मग नंतर पावसाळा, पावसाळ्यात याची मोठ्या प्रमाणात वाढ होत असते. तर आपण याची आता पूर्ण स्वच्छता करणार आहे. म्हणजे आपला धबधबा आजही चालू आहे. आता फेब्रुवारी आहे, मार्च, म्हणजे याला कंटिन्यू चालू राहिला पाहिजे, यासाठी आपण सातत्याने सगळं स्वच्छता मित्र टीम काम करत आहे. आणि आज सकाळी कोणी नाही, आम्ही दोघं आहो, बबलू आणि मी. आणि एकदम मस्त आवाज पाण्याचा, पक्ष्याचा आवाज, शांत वातावरण, असं सगळं आजचा सकाळचं दृश्य आहे हा. आणि खूप छान वाटतं हे सगळं ऐकून, असं हे नॅचरली सगळे. आणि आंबा पण बहरलेला आहे आपल्या इकडं, मस्त आंबे आहेत, गावठी आंबे, पण खूप आंबट आहेत ते. आणि अशा पद्धतीने आपला धबधबा स्वच्छ आहे आणि वरून पाणी पण वाहत आहे. मागं पण बघू शकता, तिकडून असं वरून पाणी येत राहते इकडे. खूप आनंद होतो या गोष्टीचा. आणि हे जिवंत ठेवण्याचं काम आमची टीम करत आहे स्वच्छतेची. आणि आज आपण इकडे स्वच्छता करू आणि स्वच्छ आणि सुंदर आपला धबधबा निरंतर वाहत राहिल्यासाठी आपण सातत्याने तो प्रयत्न करत आहोत. पर्यटकांनी पण प्रयत्न करा, कचरा फक्त डस्टबिनमध्ये टाका, जेणेकरून आपला धबधबा बाराही महिने वाहेल.
संकल्प लिया था एक ही दिन, आह्वान जन जन से किया है। आदत बदलो, बदलेगा देश। सबसे पहले मन स्वच्छ किया।
नामुमकिन को हाँ मुमकिन हमने करके दिखाया है।
जन जन ने हाथ मिलाकर सपना सच्चा बनाया है।
सदियों से जो ना देखा किसी ने, वो सपना है देखा।
हाँ, स्वच्छ बने।
भारत अपना, बापू से यही है सीखा, इतिहास में है दर्ज हुई भारत की यात्रा।
सत्याग्रह से स्वच्छाग्रह तक, हाँ, सत्याग्रह से स्वच्छाग्रह तक, इतिहास में ये दर्ज हुई भारत की यात्रा। सत्याग्रह से स्वच्छाग्रह।
ਬਾਪੂ ਦਾ ਸੀ ਸੁਪਨਾ, ਸੋਹਣਾ ਦੇਸ਼ ਹੋਵੇ ਆਪਣਾ। ਨਾਮੁਮਕਿਨ ਲੱਗਦਾ ਸੀ ਜੋ ਕਦੇ।
सध्या आपण सोमनाथची जे धबधबा आहे तिथे ज्या डोंगराळ भागात मोठ्या प्रमाणात झुडपी जंगल झालं होतं आणि हे सगळे झुडपी जंगल जे जो पाण्याचा धबधबा आहे त्याला बुजवण्याचं काम कुठेतरी करत होतं. आणि हे आम्ही पावसाळा लागायच्या आधीच हे सगळं स्वच्छ करून ठेवतो. पावसाळ्यात अजून त्याची वाढ मोठ्या प्रमाणात होत असते. तर इथे एक छोटीशी गुफा आहे, आपण पाहू शकतो आतमध्ये. आणि मोठ्या प्रमाणात जे वटवाघूळ आहेत आतमध्ये छोटे छोटे, आणि अशा गुफा असतील, त्याच्यात वटवाघूळ आहे. म्हणजे हे कुठेतरी नॅचरलपणा आम्ही जिवंत ठेवण्याचा, शेवटी पर्यावरण आहे, तो एक पर्यावरणाचा भाग आहे. आणि मोठ्या प्रमाणात आम्ही दरवर्षी त्यांना इथे बघत असतो. सगळे छोटे छोटेच आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात या गुफेमध्ये वटवाघूळ आपण पाहू शकता. आता आपण गुफेच्या जवळ आहे. गुफेत आपण बघू शकता, हे गुफा आहे. खूप लांब आतमध्ये गुफा नाही, अंदर वटवाघूळ दिसत आहेत फिरताना. छोटे छोटे वटवाघूळ आहेत आणि सगळे अर्धे बसलेले आहेत. खूप छान आहे नॅचरलपणा. यांचा म्हणजे जो त्यांचा येणारा जो वास आहे मोठ्या प्रमाणात असतो इथे. आणि हे खूप वर्षापासून इथे वटवाघूळ आहेत. आता ते काय खातात काय नाही हे अजून आम्हाला पण कळलं नाही.
स्वच्छता मित्र टीमने फक्त मनात कचरा साफ करणे हा ठेवला नाही, भंगार उचलणे हे फक्त ठेवलं नाही, तर ज्या प्लास्टिकमुळं पर्यावरणाला एवढा मोठा धोका निर्माण होत आहे, आपली जमीन असेल, शेत असेल, आपला परिसर असेल, हे सगळं खराब होत आहे. मग आपला सोमनाथचा धबधबा पकडा, आपण प्लास्टिकचा कचरा त्याच्यात टाकून ठेवतो आणि सगळं पाणी त्याच्यात अडत असते. तर हे सगळं वनवैभव वाचवण्यासाठी आम्ही सातत्याने सगळं प्रयत्न, धावपळ चालू आहे. प्रत्येक जागी वेगळे वेगळे ठिकाण आहेत, म्हणजे सोमनाथ असेल, म्हणजे ताडोबा, लोणावळा, असे आपण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी फिरण्यासाठी जातो. पण आपण जवळचे असताना आपण सोमनाथला फारसे येत नाही, पण बाहेरचे लोक फारसे सोमनाथला येतात. तर हा एक जागतिक पर्यटन स्थळ सोमनाथ झाला पाहिजे, यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहे. पण याच्यात आम्हाला साथ कुणाची मिळाली नाही. ना आजपर्यंत सरकारने साथ दिली, ना जनसामान्य साथ दिली. फक्त आम्ही एकला चलो रे म्हणत मी आज 6 वर्ष चालत आहे आणि हे कंटिन्यू काम आम्ही पाच मित्र करत आहोत. आनंद होतो या गोष्टीचा का आज हे सगळं जिवंत आहे, म्हणजे एवढं पाहून आनंद होतो. आणि या सोमनाथला स्वच्छता मित्राचा जो ठपका लागला आहे, हे फक्त एकमेव सोमनाथला न करता स्वच्छता, प्रत्येक जागी आम्ही जाऊन स्वच्छता करतो 2 तास. आणि हे 6 वर्ष आमचे पूर्ण झालेले आहे आणि हा उन्हाळा पण आमचा धबधब्याला पाणी आहे, त्याला अजून 2 महिने 3 महिने आम्हाला जिवंत ठेवायचा आहे. तर त्याच्या आधी आम्ही सगळे हे जे झुडपी जंगल आहे स्वच्छ करून ठेवतो. मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात, ते सेल्फी काढतात. तर यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहे. आपणही सोमनाथच्या या स्वच्छता अभियानात सहभागी होऊ शकता. मग स्मशानभूमी असेल, बाकी ठिकाणी पण असते, तर आपण नक्की या आणि सोमनाथ एक जागतिक स्थळ कसं होईल पर्यटनासाठी, यासाठी सातत्याने आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि आता आम्ही हे जे पाणी जात आहे, स्टोरेज कुठं करता येईल, नदीला एकदम करता येईल का, यासाठी आम्ही आता समोरच्या पाऊल टाकत आहे. आणि परिवर्तनाची सुरुवात आपल्यापासून नक्कीच करा, जेणेकरून हे वनवैभव वाचल.